ठाणे शहरातील पायाभूत सुविधा उन्नतीकरणाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरणारी विविध विकास कामं ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे परिवहन मंत्री PratapSarnaik यांच्या हस्ते संपन्न झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाला ठाणे महापालिकेचे अधिकारी, माजी नगरसेवक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की, सर्वांचा सहभाग आणि सर्वांगीण विकास हा आमचा संकल्प आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण या बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार आम्ही वर्षभर जनतेसाठी उपलब्ध आहोत. आनंदनगर येथे डॉक्टर APJ Abdul Kalam आणि आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या नावानं साकारलेले दोन अत्याधुनिक जलतरण तलाव नागरिकांच्या आरोग्य आणि क्रीडा सुविधांना नवी दिशा देणार आहेत. आधुनिक तांत्रिक सोयींनी सुसज्ज हे तलाव ठाण्यातील क्रीडा अधोसंरचनेत महत्त्वाची भर घालणार आहेत. स्थानिक क्रीडाप्रेमींच्या मागणीनंतर विकसित करण्यात आलेल्या फुटबॉल टर्फमध्ये रबरी soling, flood lights, changing rooms, nets आणि प्रशिक्षित कोचची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडण्यास मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजिवडा येथील स्मशानभूमीचं संपूर्ण सुशोभीकरण करून CNG, LPG गॅसदाहिनी आणि धुराचा उपद्रव कमी करणारी यंत्रणा बसवण्यात आली आहे. त्यामुळे प्रदूषणात सुमारे 80% घट होणार आहे. परिसरात मंदिर, प्रार्थना हॉल, सोलार लाईट्स, पार्किंग, स्वच्छतागृह इत्यादी सर्व सुविधा उभारण्यात आल्या आहेत. शिवाय वर्तकनगर येथील वारकरी भवनाचं भूमिपूजन, सामाजिक सभागृह आणि लोढा पॅराडाईज उद्यानाचं लोकार्पणही यावेळेला करण्यात आलं.
ठाणे महापालिका हद्दीतील ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या निधीतून ह्या वर्तकनगर परिसरातीलच, त्याचबरोबर वसंत विहार, लोकपुरम, म्हाडा वसाहत आणि घोडबंदर परिसरातील वाघबीळगाव, आनंदनगर, भाईंदरपाडा, नागला बंदर ह्या परिसरामध्ये अनेक विकास प्रकल्प आता मंजूर झालेले आहेत. त्याचं काही भूमिपूजन झालेलं आहे, काही प्रकल्पाचं लोकार्पण झालेलं आहे. अनेक तरण तलावाचं आज आम्ही लोकार्पण करतोय, फुटबॉल टर्फचं लोकार्पण करतोय. आता ह्या वर्तकनगरमध्ये सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा फार दिघे साहेबांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी वारकरी भवन आधी उभारलं होतं, त्या वारकरी भवनाची परत पुनर्निर्मिती आम्ही करतोय. करोडो रुपयासाठी निधी शिंदे साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. आमचा जो वारकरी संप्रदाय आहे त्या संप्रदायाला ज्या ज्या काही सुविधा पाहिजे आहेत त्या सुविधा देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांची असल्या कारणानं, परिवहन मंत्री म्हणून माझी असल्या कारणानं आणि आमच्या राज्य शासनाची असल्या कारणानं त्यांना ज्या ज्या सुविधा ह्या परिसरामध्ये पाहिजे त्या सगळ्या सुविधा देण्याचा आमचा मानस आहे आणि तशा प्रकारची आम्ही तरतूद करून आज याचं भूमिपूजन केलेलं आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीतील हे वारकरी भवन गेल्या अनेक वर्षापासून सुपरिचित आहे सगळ्यांना, म्हणजे लोकमान्य नगर, शास्त्रीनगर, वर्तकनगर व आसपासच्या परिसरातील जनतेला आणि प्रामुख्याने आमच्या वारकरी संप्रदायाला त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. वर्तकनगरमध्ये एक समाज मंदिर जुनं जे होतं ते समाज मंदिर मोडकळीस आलं होतं, ते तोडून आज एक दुसरं समाज मंदिर मी माझ्या निधीतून बनवलेलं आहे, त्याचंही लोकार्पण करतोय. आणि विविध प्रकल्प आहे, उद्यानं आहेत, म्हणजे ठाणे महापालिका हद्दीतील सर्वसामान्य जनतेला ज्या काही सुविधा पाहिजे त्या सुविधा या विकास प्रकल्पांच्या माध्यमातून मी देतोय.